करूया आणि कुट्टी बघूया. चला डेमो. मशीन नॉनस्टॉप चालू द्यायची आणि अशा प्रकारे त्याच्यामध्ये चारा लोटायचा. हे स्टॉप जर झालं ना चारा टाकायचं, याचा तोटा असा होतो आपल्याला की ते पान जसे जसं समोर येतं. कुट्टी बघा, एकदम व्यवस्थित प्रकारे मशीनची सेटिंग झालेली आहे. मशीनचा मेंटेनन्स आपण केलेला आहे. चोटी येण्याचं प्रमाण अजिबातच नाही आहे मशीनमध्ये. शाखा चालक आप्पासाहेब पाटील ठोंबरे यांनी शेतकऱ्याला इथं येऊन डेमो दिलेला आहे. त्यांच्या मशीनची सेटिंग करून दिलेली आहे, मशीनची कुट्टी काढून दिलेली आहे. सर्व्हिस देतो आपण शेतकऱ्यांना.
दोघा जणांना कुठे
आता व्यवस्थित प्रकारे कुट्टी झालेली आहे. तुम्हाला आपण अर्ध्या इंचामध्ये कुट्टी काढून दाखवलेली आहे.
दहा मिनिटात
आणि हे बघा.
जमलं ना.